आणि उद्या सीतामाईला वाट लावायचे. त्याच्या आदल्या रात्री लग्न मंडपामध्ये राजे दशरथ गेले की ज्या ठिकाणी जनक राजे उभे होते. महाराज उद्या निघतो महाराज आम्ही. मीही एक राजा, प्रजा चालवणं माझा धर्म आहे, मी किती दिवस राहू शकतो? जनक राजाला धक्का बसला. महाराज तुम्ही निघाल्याच्या नंतर तुमची चारही मुलं निघतील ना? हो महाराज. चार मुलं निघाल्याच्या नंतर चारही मुली माझ्या निघतील? हो महाराज. महाराज अख्खा महाल माझा खाली होईल, कैसा जिना महाराज. थांबा महाराज काही दिवस. मुलीचा बाप राजा जनक अगदी गहिवरून विनंती करतो, पण शेवटी राजा दशरथानं सांगितलं, नाही महाराज आता थांबणं शक्य नाही. रात्रभर झोप नाही जनक राजाला. कोणत्याही मुलीचा बाप असो, कोणत्याही मुलीचा, मुलीवर बापाचं किती प्रेम असतं आणि मुलीचं बापावर किती प्रेम असतं हे शब्दात नाही वर्णन करता येत, त्याला बापच व्हावं लागतंय. साधा मजुरी करणारा बाप आपल्या मुलीला घेऊन कपड्याच्या दुकानामध्ये गेला. पाचवीला मुलगी होती 11 वर्षाची. पंचमी दीपावलीचा सण आणि कपड्याच्या दुकानात गेल्याच्या नंतर त्या कापड दुकानामध्ये <clears throat> कपडा माग कपडा, कपडा माग कपडा. पण एक ड्रेस मुलीला आवडला. बाबा मला हा ड्रेस घ्या बाबा. दुकानदाराला विचारलं मजुरी करणाऱ्या बापानं, दादा केवढ्याला ड्रेस आहे हा? दुकानदारानं सांगितले, बाबा याची 600 रुपये किंमत आहे, आमच्या दुकानात एकच भाव असतो. पण मजुरी करणाऱ्या त्या माणसाच्या खिशामध्ये 250 रुपये होते. मुलीची इच्छा होती तो ड्रेस घ्यायची. त्याचे डोळे भरून आले, काय करावं, माझ्या लेकराला ड्रेस घ्यायला माझ्या खिशामध्ये पैसा नाही. मुलीला तो बाप म्हणतो, ताई हाच ड्रेस घेऊ आपण, पण आजच्या दिवस थांब.
मुलीला घेऊन बाप घरी गेला, जेवला नाही महाराज. 600 रुपयाची भरती करण्यासाठी दुसऱ्याच्या इथं काम जाऊन केलं. दिवसामध्ये अन्नाला हात नाही लावला आणि संध्याकाळी मुलीला घेऊन पुन्हा कापड दुकानात गेला आणि त्या दुकानदाराला 600 रुपये दिले. दुकानदार, तू सकाळी दाखविलेला ड्रेस माझ्या लेकराचा द्यावं. आणि तो ड्रेस आपल्या मुलीच्या अंगावर घातला. आनंदाने मुलगी झोपली, पण रात्रभर त्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. जगामध्ये असं एकच नातं आहे महाराज, जगात एकच नातं आहे की निस्वार्थ प्रेमाचं नातं. अशी कोणती बाई आहे या मंडपमध्ये की त्या बाईनं बापाची एक गुंठा इस्टेट मागितली? अहो गरीबाला देईल नाही तर भिकाऱ्याला देईल बाप, अगर श्रीमंताला देईल. जिथं दिलं जात आहे, बाईची जात जन्मभर झुरून झुरून मरती आणि असल तसं जीवन जगती. कुणासाठी? नवऱ्यासाठी, सासऱ्यासाठी, कशासाठी जीवन जगती बाई पायाकड बघून? फक्त तिच्या बापासाठी. अहो बाप मेला तरी बाई चुकत नाही, तिला वाटतंय माझी चूक झाली तर मेलेल्या माझ्या बापाचं वार ऐकल. एवढी आबरू जिवंत ठेवणारी बापासाठी जर कोण असेल तर ती मुलगी आहे. रात्रभर झोप नाही राजा जनकाला. 4 पालख्या सजवल्या, उंट सजवले, हत्ती सजवले, घोडे सजवले आणि पाहता पाहता सीतामाईला वाट लावायचा तो दिवस उगवला. सज्जनानो, सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती चौघीही मुली सजून निघाल्या. सीतामाईला पाहून एक पिंजऱ्यामध्ये पोपट होता. त्या पोपटानं पाहिलं माझी जगन्माता चालली आणि पिंजऱ्यामध्ये पोपट रडतो महाराज. सीते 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 सीते. सुनैना माता म्हणते, ए बाबा ए, माझ्या जानकीनं पाळल्याला पोपट आहे. जर या पोपटाला सोडून माझी जानकी गेली तर उद्या पोपट जिवंत राहणार नाही. गोस्वामी तुलसीजींनी दृष्टांत दिलाय. अरे सीतामाईसाठी पोपट इतका दुःखी होतो राजमहालामध्ये, तर ज्याला जमिनीमध्ये सापडली आणि तळहातातल्या फोडासारखी सांभाळली जगन्माता सीता, तिचं दुःख राजा जनकाला किती असेल, किती दुःख असेल.
बघा तुम्ही, बापाचं घर सोडताना मुलीची जात रडत राहती, तिच्या रडण्यामध्ये कुठला स्वार्थ आहे? हमेशा ढोक महाराजाच्या मुखातून आपण ऐकतो, मी ही रामायणामध्ये सांगतो, गरिबाची मुलगी असली आपल्या गावातली तरी वाट लावायला अख्खा गाव हजर असतो. सनईचे स्वर वाजतात, बैलगाडीचा काळ असतो आणि मुलीच्या कपाळाला बाशिंग असते. ज्या घरामध्ये 22 वर्ष मुलीची जात राहिली त्या घराला सोडण्याचा तिचा पहिला दिवस असतो. साईटनं मैत्रिणी उभ्या असतात, तिथं आजी बसलेली असते, तिथं आजोबा असतात. महाराज वागावणी बाप असतो, वागावणी, पण मुलीला वाट लावताना बाप लहान होतो. सगळ्या माणसाच्या पाठीमाग बाप चालतो हळूहळू. महिला मंडळीमध्ये आई असते, त्या कवल्याला मोठा भाऊ, त्या कवल्याला छोटा भाऊ. मुलगी पळत जाती आणि आजीच्या पाया पडती, आजी येते मी, आजी येते. आजोबाच्या पाया पडती नात, बाबा येते मी येते. 10 रुपये आजोबानं नातीच्या हातात दिले जातात. आईच्या मानावर मान टाकून रडती मुलीची जात आणि आईच्या कानामध्ये शपथ घालती, आई येते मी, पण माझी शपथ आहे तुला. दिवसभर काबाड कष्ट करतो माझा बाप आणि जेवायला बसल्यावर कधी कधी आडव्या शब्दात बोलतीस तू, नको ग आई, माझ्या गरीब बापाला असं बोलू नको. मोठा भाऊ असतो, बहीण पळत जाती, भावाला कवटाळून रडती. महाराज भावाला म्हणती, दादा आपल्या बाबाचं वय झालंय, हे घर चालवायची कुवत आता आपल्या बापात नाही, थकला बाप आपला, तू मोठा दादा आहेस, हे घर चालवतो. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. लहान भावाला कवटाळून रडती बहीण. एका ताटात जेवलेले, सोबत शाळेत गेलेले, एका अंथरुणावर झोपलेले लहान बहीण भावंड, पण जाताना बहीण रडती, भैया येते मी येते, पण तुला माझी शपथ आहे, आजपर्यंत रोज आपल्या बापाने शिळं खाल्लं, आपण ताजं खाल्लं. अरे नवे कपडे आपण घातले, जुने कपडे आपल्या बापाने घातले, माझी शपथ आहे तुला, इथून पुढं आपल्या बापाला दुःख होईल असं कधी जगू नको. प्रत्येक माणसाला मुलीची जात बापाविषयी सांगून जाते की माझ्या बापावर लक्ष ठेवा. कन्या जब घर छोड़ती है तो केवल अपने बाप की भलाई चाहती है. चारीही मुली चार पालख्यामध्ये जाऊन बसल्या जातात आणि सीमेपर्यंत संपूर्ण मिथुला नगर जात आहे. आणि जड पावलाने मुलीला वाट लावून जनक राजे वापस फिरले आणि चारीही मुलीला घेऊन दशरथ राजे अयोध्येमध्ये जाऊन हजर होतात. जनक राजे वापस येतात. सूर्य मावळण्याची वेळ होती. दारात बाप आल्याबरोबर चारीही मुली पळत यायच्या, बाबा बाबा करायच्या. पण आज एकही मुलगी येत नाही बापाला बाबा म्हणायला. याचं दुःख राजा जनकाला झालं. रामायणामध्ये उल्लेख आहे, कण्वासारखे मुनी रडले शकुंतलेसाठी, हिमालयासारखा पहाड रडला माता पार्वतीसाठी, आणि आज आपल्या रामायणामध्ये एक पाय अग्नीमध्ये जळतो असा विदेही राजा जनक रडतो माता सीतेसाठी. दुनिया किसे कहते हैं दुनिया, इधर कोई गा रहा है उधर कोई रो रहा है, इसका नाम दुनिया है. मिथुला नगरीला सीता गेल्यामुळं दुःख आहे, पण चारीही मुलाचे लग्न करून दशरथ राजा अयोध्येमध्ये हजर आहे. अयोध्येला मात्र आनंद आहे. एक महिना निघून गेला आणि विश्वामित्रांनी राजा दशरथाला हात जोडले, महाराज येतो, महाराज येतो. दशरथ राजे म्हणले, बाबा थांबा थोडं. विश्वामित्र म्हणले, नाही राजा, बहती गंगा चलता साधू, बहती गंगा चलता साधू. हो, वाहत्या पाण्याला किंमत असते. वाहतं पाणी थांबलं तर त्याच्यात किडे पडते. आणि एक साधू एका गावामध्ये राहिला तर लोक त्याला दोष लावतात. म्हणून चलता साधू बहती गंगा. येतो महाराज येतो. एक मुद्दा सांगतो, सज्जन कधी तुटू नये आणि दुर्जन कधी भेटू नये. देवाला सकाळी झोपेतून उठल्याबरोबर एक प्रार्थना माणसाने करावी, ए पांडुरंगा, दुर्जन कधी भेटू देऊ नको आणि सज्जन कधी तुटू देऊ नको. पण आपल्या जीवनात उलट घडतं महाराज.
आणि मग विश्वामित्राला राजे दशरथ म्हणले, या महाराज, पण अधूनमधून माझ्या घराला विसरू नका, माझे लेकरं बाळ साधे भोळे. विश्वामित्र तिथून निघून जातात. या ठिकाणी अयोध्याकांडाला पूर्ण आहुती होते आणि बालकांडाला सुरुवात होते. त्या अगोदर थोडंसं भजन करा.